महाराष्ट्रात धक्कादायक निकाल, मविआला पंचवीस, महायुतीला बावीस आणि एका जागेवर अपक्ष उमेदवार जिंकण्याचा अंदाज. देशातील लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया शनिवारी संपुष्टात आली. आज देशात सातव्या आणि अंतिम टप्प्यातील मतदान पार पडले. यानंतर सर्वांना उत्सुकता असलेले एक्झिट पोलचे निकाल जाहीर झालेले आहेत. यामध्ये टी व्ही नाईन पोलस्ट्राच्या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सरशी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूणच अठ्ठेचाळीस जागा आहेत. यापैकी पंचवीस जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होऊ शकतात, तर बावीस जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी होण्याचा अंदाज आहे. SANGLI तील एका जागेवर काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांचा विजय होण्याची शक्यता आहे. टी व्ही नाईन पोलस्ट्राच्या एक्झिट पोलमध्ये असं वर्तवण्यात आलेलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युतीला राज्यातील एकेचाळीस लोकसभा मतदारसंघांमध्ये विजय मिळाला होता आणि हा आकडा यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बावीस पर्यंत खाली घसरण्याची शक्यता आहे. हा महायुती आणि पर्यायाने भाजपसाठी मोठा धक्का ठरू शकतो. त्यामुळे आता चार जूनला प्रत्यक्ष निकालात हेच चित्र पाहायला मिळणार का, याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.